एसीएन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिस्लरी पाणी बॉटलचे अधिकृत डीलर विघ्नहर्ता एंटरप्राइजेस चिखली चिखली अर्बन को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मुख्य शाखा चिखली एक अतूट नाते विश्वासाचे आदर्श अर्बन को क्रेडिट सोसायटी चिखले संत तुकाराम महाराज जयंती निमित्त शहरातून निघाली भव्य शोभायात्रा हजारो समाज बांधव सहभागी आमदार ऍडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते पूजा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जयंती उत्सवानिमित्त आज दोन फेब्रुवारी रोजी खामगावात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन जगद्गुरु संत तुकाराम महाराज जयंती उत्सवानिमित्त करण्यात आले होते यामध्ये सकाळी नऊ वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात संत तुकाराम महाराज खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदारोकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते तुकाराम महाराज पुतळ्याचे पूजन व महाआरती पार पडली यानंतर भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे यात्रेचा समारोप करण्यात आला यानंतर महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला शोभा शोभायात्रेत सहभागी वारकऱ्यांनी मृदुंगाचा गजर करत चौका चौकात रिंगण घातले आओ भाई चारों आओ आहा मोई गाऊँगा दुकारा शोभायात्रा कामकाज संपन्न झाली ही सर्व समाजातील बांधवांनी जे परिश्रम घेतलं या सगळ्या बांधवांचं मी हार्दिक मनापासून खूप खूप आभारी आहे आणि जे कार्यक्रम झाला याच्यात सर्व समाजातील सगळे जेवढे समाजातील आहे सगळ्यांना आम्ही इथे बोलवलो व तुकाराम महाराजांचे हे एकाचे नसून हिंदी समाज नसून सगळ्या समाजाचे आहेत त्यामुळे सगळ्या मी येणाऱ्यांचे सगळे भाविक भक्तांचे मनापासून सत्कार समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आज संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची जयंती आणि या दिवशी आज भरगतचा कार्यक्रमांनी हा दिवस साजरा झाला सर्वप्रथम मी खामगावातील तमाम जनतेला तुकाराम महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो ज्या तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना गाईड केलं त्यांना शिकवण दिली आणि ज्या तुकाराम महाराजांनी ज्या समाजातील अनिष्ट प्रथा रूढी परंपरा या नष्ट करण्याचा संदेश दिला अशा तुकाराम महाराजांची आज जयंती आहे या दिनी निश्चित सर्वांनी तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपल्या जीवनासाठी एक नवीन दिशा घ्यावी हीच सगळ्यांना मी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्व या खामगावमध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व समावेशक सर्व जाती धर्म समाजांनी हा सण साजरा करण्याचा ठरवलं आणि आपण पाहतो आहे की एक भव्य दिव्य अशी शोभायात्रा ज्यामध्ये तुकाराम महाराजांची रथ त्यांच्यावर साकारलेली प्रतिकृती आणि हजारो समाज बांधव यामध्ये समाविष्ट झाले आणि संपूर्ण गावामध्ये याची मोठ्या जल्लोषाने स्वागतसुद्धा तमाम नागरिकांनी केलं राज्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा